मागे सारखा पाठीमाग माग पाठीमाग सारखा भेटले पाहिजे. आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं.
कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
नाही कुणाच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, नाही कुणाच्या बापाचे.
आज साखरवाडी कारखान्याचे गेले 1.5-2 वर्षापूर्वी शेतकऱ्यांची फसवणूक करणारे चेअरमन आणि सर्व संचालक मंडळ यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहे आणि Maharashtra शासनाला आणि मुख्यमंत्री साहेबांना एक निवेदन आम्ही प्रशासनाच्या माध्यमातून देत आहे. SP साहेब आणि कलेक्टर साहेब यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं.
यासाठी आजपर्यंत एक वर्षामध्ये कोणी कुठलाही शेतकरी आंदोलन करता जागा नाही झालेला. यासाठी हे पहिल्यांदा रस्त्यावर उतरून आंदोलन आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी, सर्व शेतकऱ्यांनी आणि भागातील सर्व शेतकऱ्यांनी एक लक्षात घेणं गरजेचं आहे. जर रस्त्यावर आपण उतरलो तर आपल्या हक्काचे पैसे आपल्याला मिळतील. आपले पैसे आपल्या हक्काचे आहेत, हे कुठल्या कारखानदाराच्या बापाचे नाही आहेत जे की त्या कारखानदारांना आपले पैसे बुडवायचे. जर याची भावना असती तर गेल्या वर्षभरामध्ये त्यांनी आपले पैसे देऊ केले असते. एक वर्ष झालं आपण त्यांना पैसे मागतोय, सरळ मार्गाने पैसे देत नाही. त्यांना कारखानदारांना जमिनी घ्यायला पैसे आहेत, कार्यकर्ते पोसायला पैसे आहेत, पण आपले पैसे द्यायला पैसे नाही आहेत. जर आपले पैसे नाही झाले तर याच्यापेक्षा येणाऱ्या काळामध्ये आणखीन मोठा तीव्र लढा करू असं मी शेतकऱ्यांच्या वतीने सांगतो आणि थांबतो.